नमस्कार मित्रांनो, मी शैलेश तुम्हा सर्वांचे Nisargacha Vatevar या माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करतो. मित्रांनो, Maharashtra तील जैविक राज्य चिन्हे या विषयावर आधारित Maharashtra च्या निसर्ग वारसा या विशेष सदरात मी तुम्हाला ओळख करून देणार आहो Maharashtra चा राज्य प्राणी, पक्षी, वृक्ष, फळ, फुल, फुलपाखरू आणि राज्य कांदळवन वृक्ष यांची. चला तर मग आज आपण बघूया Maharashtra चे राज्यफूल. मित्रांनो, एप्रिल मेच्या कडक उन्हाळ्यात मध्यम आकाराच्या मजबूत झाडावर तुम्ही गुलाबी जांभळी रंगाची कुरकुरीत आणि हलकीशी सुरकुतलेली फुले बघितली असणार. अंग भाजून काढणाऱ्या त्या उन्हात डोळ्यांना गारवा देणारे ते फुल आहे ताम्हण या झाडाचे. ताम्हण या झाडाला jarul असे पण एक सुंदर नाव आहे. या फुलांचे सौंदर्य इतके विशेष आहे की एकदा बघितले तर या फुलावरून आपली नजर हटत नाही. एप्रिल महिन्यात झाडावर आलेली फुले अगदी उशिरा जून जुलैपर्यंत आपल्याला बघाव्यास मिळतात. त्याच्या फुलांच्या विशिष्ट सुरकुतलेल्या बनावटीमुळे याला इंग्रजीमध्ये क्रेप मर्टल म्हटले जाते, तर गुलाबी सुंदर फुलांमुळे क्वीन्स flower असे पण एक सुंदर नाव आहे. मला मात्र याला pride of india हे देण्यात आलेले त्याची भारतीय गौरवशाली स्थानिकता दर्शवणारे नाव अधिक प्रिय आहे. ताम्हण हे एक मध्यम उंचीचे पानझडी झाड आहे. याची पाने गर्द हिरव्या रंगाची असते. फुलांच्या मौसम ओसरल्यानंतर या झाडाला गोलाकार चपटी आकाराच्या बिया येतात. ताम्हण झाडाचे लाकूड मजबूत व टिकाऊ असल्यामुळे त्याचा उपयोग फर्निचर बनविण्यासाठी, घर बांधणीसाठी आणि जहाज बांधणीसाठी वगैरे केला जातो. Maharashtra त स्थानिक आणि पारंपरिक झाड म्हणून ताम्हण झाडाला विशेष मान आहे. त्याचे सौंदर्य, उपयोगी गुण आणि पर्यावरणीय महत्त्व लक्षात घेऊन Maharashtra शासनाने त्याची निवड राज्यफूल अशी केली आहे. म्हणूनच ताम्हण केवळ एक फूल नाही, तर तो Maharashtra च्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक अभिमान आहे. तुमच्या परिसरात हे झाड असेल तर त्याचे रक्षण करा आणि आपला परिसर आणखी अधिक सुंदर बनवा. तर मित्रांनो, Maharashtra चा निसर्ग वारसा या विशेष सदरात आज ओळख करून देणाऱ्या Maharashtra च्या राज्य पुष्प ताम्हण याबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून Nisargacha Vatevar या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.